अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देवावर विश्वास ठेवावा की कर्मावर? देवावर विश्वास ठेवावा की कर्मावर? निष्कर्ष करण्याऐवजी सद्गुरू म्हणतात की आपल्यामध्ये सत्याचे शोधक होण्यासाठी लागणारे धाडस आणि वचनबद्धता असली पाहिजे. निष्कर्ष किंवा गृहिते तयार करण्याऐवजी सद्गुरू आपल्याला सत्याचे शोधक होण्यासाठी लागणारे धाडस आणि वचनबद्धता जोपासण्यासाठी आवाहन करतात. प्रश्न: लहानपणापासून मला देवावर विश्वास ठेवायला सांगितले गेले आहे आणि त्यामुळे मी एक भक्त झालो आहे. पण मग जेव्हा मी हठयोग कार्यक्रमाला सुरुवात केली तेव्हा माझ्या लक्षात आले की ईशामध्ये संपूर्ण दृष्टिकोन हा कर्मकेंद्रित आहे. याचा अर्थ देवाचा कुठेच काहीही सहभाग नाही. एकवीस वर्षांसाठी मी देवावर विश्वास ठेवला आहे आणि तो आता तोडणे इतके सोपे नाही. कृपया मला यासाठी मदत करा. सद्गुरू. शंकरन पिल्लईच्या लग्नाची वाट लागली होती. तो मॅरेज कौन्सेलरकडे गेला आणि विचारले, मी काय करावं? मी काहीही केलं तरी सगळं चुकीचं ठरतं. मॅरेज कौन्सेलरने त्याला सांगितलं, तू तिला नेमकं काय हवं आहे ते विचारलं पाहिजे आणि ते कसे करायचे याबद्दल काही टिप्स दिल्या. जेव्हा शंकरन पिल्लई घरी आले तेव्हा त्यांची बायको स्त्रियांसाठीचे मॅगझिन वाचत बसली होती आणि तिने वर पाहायचे कष्ट घेतले नाही. त्याने कुठले शब्द वापरावे याबद्दल काही क्षण विचार केला. आणि मग तो म्हणाला, तुला बुद्धिमान पुरुष आवडेल की आकर्षक दिसणारा पुरुष आवडेल? ती काहीच बोलली नाही. मग तो आणखी जवळ गेला. तिच्या शेजारी बसून त्याने पुन्हा विचारले, ऐक ना, बुद्धिमान पुरुष आवडेल की आकर्षक दिसणारा पुरुष आवडेल? मॅगझिनमधून डोके वर न काढता ती म्हणाली, कुठलाच नाही. माझं फक्त तुझ्यावर प्रेम आहे. ती प्रेम संबंध चालू ठेवण्याऐवजी निदान लग्न शाबूत ठेवण्याइतकी हुशार आहे. आता जरा तुमच्या भक्तीकडे पाहूया. सुरुवातीला तुम्ही असा निष्कर्ष काढला की देव आहे. आता तुम्ही या कार्यक्रमात येऊन असा निष्कर्ष काढला की ईशामध्ये कर्माला जास्त महत्त्व आहे. या कार्यक्रमातून गेल्यानंतर न जाणो तुम्ही आणखी काय काय निष्कर्ष काढाल. निष्कर्ष काढणे बंद करा. योग म्हणजेच आपण शोध घेत आहोत. शोधणे म्हणजे तुमच्या लक्षात आले आहे की तुम्हाला माहीत नाही आणि तुमच्या आत प्रामाणिकतेची एवढी पातळी आलेली आहे की केवळ सोयीसाठी तुम्ही कुठलीही गोष्ट गृहीत धरायला तयार नाही आहात. एका गृहिताकडून दुसऱ्या गृहिताकडे.
तुमच्या समाजामध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये देवावर विश्वास ठेवणे किंवा ते सगळे ज्या देवावर विश्वास ठेवतात त्या देवावर विश्वास ठेवणे सोयीचे आहे. म्हणूनच तुम्ही तसे केले. मग तुम्ही इथे आला आणि तुम्हाला वाटले जर तुम्ही राम राम शिवा शिवा म्हणत राहिला तर कदाचित लोक तुम्हाला हसतील, म्हणून आता तुम्ही कर्मावर विश्वास ठेवू लागला. किती वेळ लागला तुम्हाला बदलायला? कृपया स्वतःसोबत असे करू नका. तुम्ही इतक्या सहज बदलता याचे कारण तुम्ही सत्य शोधण्यासाठी पुरेसे धाडस आणि वचनबद्धता एकवटण्याऐवजी एका गृहिताकडून दुसऱ्या गृहिताकडे जात आहात. सत्याचा शोधक असणे म्हणजे हे मान्य करणे की तुम्हाला माहीत नाही. तुम्हाला माहीत नाही की या जगावर देव राज्य करतो की कर्म राज्य करते. ही वस्तुस्थिती आहे. सुरुवातीला तुम्ही याने घाबरून जाल. पण ज्या कशाची तुम्हाला भीती वाटते त्याची काही वेळानंतर सवय करून घेता येते. समजा तुम्हाला एखाद्या खोलीमध्ये आग ओकणाऱ्या ड्रॅगनसोबत बंद करून ठेवले असेल तर तुम्ही जळून खाक झाला नाही तर तीन दिवसानंतर तुम्ही त्या ड्रॅगनसोबत संवाद सुरू कराल. म्हणून कृपया कुठलीही गृहिते निर्माण करू नका किंवा एकापासून दुसऱ्याकडे बदलत राहू नका. वस्तुस्थिती अशी आहे की तुम्हाला माहीत नाही. ही जाण तुम्हाला सकाळी उठून तुमचा योग सराव करायला लावेल. कुणास ठाऊक तिथे वर स्वर्ग आहे की नरक, देव आहे की सैतान. निदान तुम्हाला जे माहीत आहे, तुमचे शरीर, तुमचे मन, तुमच्या ऊर्जा, तुमच्या भावना, ते तुम्ही सुस्थितीत ठेवा. समजा तुम्ही स्वर्गात गेला तर त्याचा उपभोग घेण्यासाठी तुमच्या चांगल्या स्थितीत असले पाहिजे. समजा तुम्ही नरकात गेला तरी तिथे टिकाव धरण्यासाठी तुम्ही चांगल्या स्थितीत असले पाहिजे. तर काहीही झाले तरी तुम्ही चांगल्या स्थितीत असले पाहिजे आणि या धर्तीवर जगण्यासाठी आणि यशस्वीपणे कार्य करण्यासाठी सुद्धा तुम्ही चांगल्या स्थितीत असले पाहिजे. म्हणून तुम्ही देवावर विश्वास ठेवता की नाही याने काही फरक पडत नाही. तुम्ही शारीरिक, मानसिक, भावनिक आणि ऊर्जेच्या स्तरावर चांगल्या स्थितीत असले पाहिजे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे टाईप करा, भाग्यवंत ठराल. तुम्हाला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.